हा सर, बोला, आपली काय मागणी?
जय भीम. मी जनता पॅंथर अध्यक्ष आकाश चव्हाण. आम्ही 2-3 वर्षापासून माननीय कलेक्टर साहेब व माननीय मुख्यमंत्री साहेब यांना वारंवार निवेदन देऊन आम्ही माता रमाई आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना या ग्रामीण शहरामध्ये 2.5 ते 3 लाख रुपये करा आणि शहरामध्ये जसं की आता घरकुल योजना आहे, ही तुटपुंजी जे काही रक्कम देतात ते तुटपुंजी रक्कम आहे आणि याच्यासाठी आम्ही वारंवार निवेदन देत आहोत. गजाईचा रेट आज गगनाला भिडलेला आहे, रेतीचा रेट गगनाला भिडलेला आहे. मजुरालाच नाही नाही म्हणजे 2-2.5 लाख रुपये घराच्या मजुरी द्यावा लागत आहे. तरी शासनाने याच्याकडे दुर्लक्ष न करता माननीय मुख्यमंत्री साहेब व माननीय कलेक्टर साहेब यांना मी अशी विनंती करतो या चॅनल मार्फत की याने घरकुल योजनेचे पैसे जसे ग्रामीण शहरामध्ये 2.5 लाख रुपये मिनिमम, कमीत कमी 2.5 लाख रुपये ग्रामीण म्हणजे जसं की खेड्यामध्ये करावे, ग्रामीण भागामध्ये करावे व शहरामध्ये जसं की नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, इथे 7.5 लाख रुपये हे करावे. आम्ही वारंवार कलेक्टर साहेबा थ्रू माननीय कलेक्टर साहेबाला ही विनंती केलेली आहे की तुम्ही 7.5 लाख रुपये माता रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना याला करा व जसे की काही आमचे गरीब हे आहेत, म्हणजे माणसं आहेत, त्यांच्या मुलांचे लग्न सुद्धा राहिलेले आहेत, काही घरं अर्ध्यावर काढून ठेवलेले आहेत, पैसे घडत नाहीत, काही जणांचे बिलं अजून अडकून बसलेले आहेत. महानगरपालिकेमध्ये निधी नाही. निधीसाठी काल आम्ही प्रयत्न केल्याच्या नंतर का पैसे आले म्हणून असे सांगितले आहे, तुटपुंजी रक्कम काहीतरी आलेली आहे. तरी आमची शासनाला चॅनल मार्फत विनंती आहे की त्याने माता रमाई आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजना यांचे महानगरपालिका व नगरपालिका यांचे 7.5 लाख रुपये निधी द्यावा व ग्रामीणमध्ये मिनिमम 2.5 ते 3 लाख रुपये निधी द्यावा, ही आमची शासन दरबारी मागणी आहे.